नमस्कार. आपल्या देशभरात भाषावार प्रांतरचना करण्याचा निर्णय झाल्यानंतर 1 मे 1960 रोजी आपला आजचा महाराष्ट्र हे एक मराठी भाषिक राज्य म्हणून आकाराला आलं. साधारणपणे आता 65 वर्ष झाली. विविध पक्षांची वेगवेगळ्या युती आघाड्यांची सरकार आजवर महाराष्ट्रामध्ये सत्तेत आली राहिली. त्या सगळ्या सरकारांचा आढावा घेतल्यानंतर आपल्या हे प्रामुख्यानं आणि अगदी ठळकपणे लक्षात येतं की आत्ता जे सरकार आपल्या राज्यावरती आहे तितकं ढिसाळ, तितकं नियोजन शून्य, तितकं बेजबाबदार आणि संविधानात्मक नीतिमूल्यांना पायदळी तुडवणारं, धर्मांधतेनं वागणारं आणि जनतेची फसवणूक करणारं अशा प्रकारचं आत्ताच्या सारखं सरकार यापूर्वी कधीही आपल्या राज्यावरती सत्तेत आलेलं नव्हतं. एकाहून एक नमुनेबाज मंत्री या सरकारच्या असल्याचं आपण सगळेच जण पाहतोय. एखाद्या मंत्र्याला झाकावा आणि दुसऱ्याला काढावा तर तोही अगदी तसाच पहिल्यासारखाच. इतकं सगळं साम्य या सरकारच्या बऱ्याच मंत्र्यांमध्ये आहे. आज हा सगळा विषय का घ्यावासा वाटला तर या सरकारमधील एक अतिशय महान, थोर आणि प्रचंड बुद्धिमान असे मंत्री जे की shambhuraj desai यांचं एक वक्तव्य आजच्या वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावरती प्रकाशित झालेलं पाहण्यात आलं. हे पहा काय म्हणतायत हे थोर महान मंत्री महोदय shambhuraj desai. तर त्या स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराला पोलिसांनी तातडीने शोधून काढावं, इकडे आणावं आणि त्याला टायरमध्ये घालून त्याच्यावरती थर्ड डिग्रीचा वापर करावा. एक कॅबिनेट मंत्री हे बोलतोय आपल्या राज्याचा. पहा, या सरकारचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवाच विधानसभेमध्ये विधिमंडळात संविधानाविषयी सत्ताधाऱ्यांच्या मनात किती प्रचंड आदरभावना आहे हे सांगणारं एक लंबचौडं भाषण ठोकलं. आम्हाला संविधान आणि भारतीय राज्यघटना याविषयी किती प्रचंड अतीव आदर आहे हे त्यांनी त्यातून सांगण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातील एक सहकारी मंत्री मात्र त्यानंतर लगेचच त्या संविधानिक मूल्यांची हत्या करणारं इतकं बोलतोय. मुळात थर्ड डिग्रीचा वापर हेच संविधान विरोधी, कायद्याच्या विरोधी आहे. परंतु पोलीस बऱ्याचदा त्याचा वापर करतात. परंतु तो कुणावर करतात तर अत्यंत निर्ढावलेल्या अशा गुन्हेगारांवरती, खुनी आणि अट्टल दरोडेखोरांवर. त्या लोकांकडून गुन्ह्याची माहिती काढून घेण्यासाठी. कुणाल कामराने कुणाचा खून केलाय का? कुणाल कामराने कुठे दरोडा टाकलाय का? तो अट्टल गुन्हेगार आहे का? काय बोलतायत हे shambhuraj desai? टायरमध्ये घालून थर्ड डिग्रीचा वापर करणं म्हणजे काय प्रकार असतो हे आपल्या अभिव्यक्तीच्या बऱ्याच प्रेक्षकांना माहिती नसेल, म्हणून या निमित्तानं आज थोडंसं सांगतो. निर्ढावलेल्या आणि अट्टल आरोपी, अट्टल गुन्हेगारांना बोलतं करण्यासाठी बहुतेक पोलीस ठाण्यांमध्ये एक विशेष खोली असते, एक व्यवस्था असते. त्यात हे थर्ड डिग्री वगैरेचे प्रकार केले जातात.
मजबूत दोराला एखाद्या किंवा साखळदंडाला बांधून एक टायर असा अधांतरी लटकावलेला असतो जमिनीपासून काही अंतरावर. गुन्हेगाराला त्यात अशा प्रकारे घुसवलं जातं की त्याचं बाकीचं सगळं शरीर टायरच्या एका बाजूला बाहेर राहावं आणि फक्त ढोंगणाचा भाग टायरच्या दुसऱ्या बाजूने बाहेर आलेला असावा. आणि मग अशा प्रकारे त्या गुन्हेगाराला त्या टायरमध्ये एकदा घालून झालं की मग त्याच्या ढोंगणाच्या भागावरती मजबूत अशा लाट्याकाठ्यांचा प्रसाद दिला जातो पोलिसांकडून. ढोंगणावरच का, तर तिथे मार तर भरपूर बसतो प्रचंड, गुन्हेगाराला वेदनाही प्रचंड होतात, मात्र त्या काठ्यांच्या माराचे वळ त्या भागावरती फारसे उमटत नाहीत किंवा उमटले तरी फार वेळ राहत नाहीत. कोर्टात वगैरे गुन्हेगार त्याला मारहाण झाल्याचं सिद्ध करू शकत नाही आणि त्यामुळे पोलीस अडचणीत येत नाहीत. पायांचा जो आपला तळव्याचा खालचा भाग असतो त्यालाही अशाच पद्धतीने काठ्यांचा प्रसाद दिला जातो, त्याने सुद्धा प्रचंड वेदना होतात व्यक्तीला आणि तशाच अवस्थेमध्ये गुन्हेगाराला पळायला किंवा नाचायला सांगितलं जातं, म्हणजे तिथले वळसुद्धा अस्पष्ट होऊन जातात. खरं तर हे सगळेच प्रकार अत्यंत अमानवीय अशा प्रकारचे आहेत, परंतु निर्ढावलेले गुन्हेगारीला सोकावलेले अट्टल गुन्हेगार त्याशिवाय पोलिसांना दाद देत नाहीत, कबुली देत नाहीत आणि त्यामुळे टॉर्चरिंगचे हे प्रकार पोलिसांकडून सुरूच राहतात. परंतु कॉमेडियन कुणाल कामरावरती पोलिसांनी या थर्ड डिग्रीचा वापर करावा असं shambhuraj desai यांचं म्हणणं आहे. म्हणजे पहा, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य आणि प्रेरणादायी अशा इतिहासाचं विकृतीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या त्या राहुल सोलापूरकर नावाच्या नटाला अशा प्रकारे थर्ड डिग्री लावा असं काही हे थोर मंत्री महोदय बोलले का? राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अत्यंत गलिच्छ अशा पद्धतीची भाषा वापरणाऱ्या त्या प्रशांत कोरटकरला टायरमध्ये घाला असं हे shambhuraj desai काय बोलल्याचं आठवतंय का कोणाला? तो मालवणचा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्याच सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे पडला तेव्हा तो भोंदू शिल्पकार तो जयदीप आपटेला थर्ड डिग्री लावा असं हे shambhuraj desai बोलले का? त्या बदलापूरच्या वादग्रस्त शाळेतील संचालकांना टायरमध्ये घाला असं हे देसाई महाशय काय बोलले का? अजिबात नाही, कधीच नाही. यांचं म्हणणं काय तर त्या एका कॉमेडियनला टायरमध्ये घाला, त्याला थर्ड डिग्री लावा, कारण तो यांना यांच्या नेत्यांना गद्दार बोलला. राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या झालेल्या अवमानापेक्षा एकनाथ शिंदे यांचा अपमान या सगळ्या लोकांना प्रचंड मोठा वाटतोय. पहा काय म्हणायचं, एकनाथ शिंदे हे या सगळ्यांच्या दृष्टीनं छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षाही मोठे ठरलेले आहेत सध्या. या सगळ्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या हे लक्षात येत नाही किंवा लक्षात येऊनही त्याकडे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत की गद्दारीचा शिक्का त्या सगळ्यांच्या कपाळावरती कायमच राहणार आहे आयुष्यभर, तो कधीही पुसला जाणार नाहीये. निवडून आलेला आहात पुन्हा ते धर्मांधतेचा वापर करून, सरकारी तिजोरीची विविध योजनांसाठी खैरात करून, निवडणूक आयोगाची विविध प्रकारची मदत घेऊन, धनशक्ती आणि गुंडशक्तीचा प्रचंड असा वापर करून तुमचं निवडून येणं या सगळ्या गोष्टींमुळे शक्य झालेलं आहे. देसाई महोदय, तो काही तुमचा निर्भेळ विजय नाही आहे. त्या धनंजय मुंडेंचं मंत्रिपद वाचवण्यासाठी अजित पवारांनी जंग जंग पछाडलं. अखेर जन आक्रोशामुळे, जनरेट्यामुळे आणि सरकारची नाचक्की थोडी तरी वाचावी अधिवेशनात म्हणून त्यांचा राजीनामा घेण्यात आला नाईलाजाने. दुसरे मंत्री त्या माणिकराव कोकाटेंना गोरगरिबांच्या कोट्यामधली घरं लाटली म्हणून कोर्टानं 2 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. गुन्हा सिद्ध झाला आहे त्यांचा, तरी ते मंत्रिपदाला चिकटून आहेत, कायम आहेत, कोणी त्यांना काढत नाहीये. अजून एक मंत्री ते जयकुमार गोरे वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आहे, ते तर काय बोलायलाच नको. तो आणखीन एक मंत्री नितेश राणे तर कुणाचंच ऐकत नाही. महाराष्ट्र जाळून झाल्याशिवाय, महाराष्ट्राची सगळी राख रांगोळी झाल्याशिवाय त्याचं समाधान होईल असं अजिबात वाटत नाही. अजूनही काही मंत्र्यांचे असे विविध नाठाळ उद्योग सांगता येतील आपल्याला. विधानसभेत लक्षवेधी सूचना प्रस्ताव मांडण्यासाठी विधानसभा अध्यक्षांच्या कार्यालयातून आमदारांकडे पैशांची मागणी होत असल्याचा गंभीर आरोप झाला 2 दिवसांपूर्वी, आणि तो करणाऱ्यांमध्ये भारतीय जनता पार्टीचेच आमदार आहेत, हे सुद्धा विशेष. आणि तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आम्ही संविधानिक मूल्यांची जपणूक करणारे लोक आहोत. त्या जयकुमार गोरे प्रकरणातील पत्रकाराला अटकेत टाकण्यात आले. त्या इंदापूरचे आणखीन एक पत्रकार तानाजी करचे यांची प्रचंड छळवणूक सुरू आहे पोलिसांकडून. ज्येष्ठ शोधपत्रकार निरंजन टकले यांच्या विरोधात ते विद्रोही साहित्य संमेलनामध्ये फडणवीसांच्या विरोधात काहीतरी बोलले म्हणून परवा गुन्हा दाखल झाला तिकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये. आजच कळलं मला सकाळी. माझ्या स्वतःवरती भारतीय जनता पार्टीच्या IT सेलच्या माणसानं गुन्हा दाखल केलेला आहे, ते सगळी कारवाई सुरू आहे. हे जे सगळं काही सुरू आहे ती लोकशाही आहे का फडणवीस साहेब? सरकार किंवा सत्ताधाऱ्यांच्या गैरकृत्यांचा पर्दाफाश करणाऱ्यांना किंवा सरकारच्या चुकीच्या गोष्टींविरोधात बोलणाऱ्यांना टायरमध्ये घाला आणि थर्ड डिग्री लावा असं या राज्याचा एक कॅबिनेट मंत्रीच बोलतो. अजून कुठली महाराष्ट्राच्या राजकारणाची अधोगती व्हायची बाकी राहिली आता? ही लोकशाहीची पायमल्लीच नाही आहे का फडणवीस साहेब? राज्यातील जनतेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आणि जिव्हाळ्याचे असलेल्या सगळ्या प्रश्नांना बाजूला सारून नको त्या प्रश्नांवरून गोंधळ घालून सगळं अर्थसंकल्पीय अधिवेशन वाया घालवण्यात आलं अक्षरशः. हे कोणत्या प्रकारचं राजकारण चालू आहे राज्यात? ही संविधानिक मूल्यांची कशा प्रकारची जपणूक आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब? माझे एक फेसबुक स्नेही सोमनाथ कन्नर फार सुंदर लिहितात ते, यांनी या सगळ्या प्रकारामुळे उद्विग्न होऊन काल फेसबुकवरती त्यांच्या अकाउंटवरती एक पोस्ट लिहिलेली आहे, ती वाचून दाखवतो तुम्हाला थांबण्यापूर्वी. काल देवेंद्र फडणवीस अर्धा तास सभागृहामध्ये पानिपतच्या युद्धाचं कथन सांगत बसले. अर्थसंकल्पीय अधिवेशनात लोकांच्या प्रश्नांवर चर्चा करायच्या असतात की इतिहासावरती लेक्चर देत बसायचं असतं.
राज्य शासनाने युवा शेतकरी पुरस्कार दिलेला शेतकरी या अधिवेशनाच्या 8 दिवस आधी आत्महत्या करतो. त्याच्या चिठ्ठीमध्ये तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आर्जव करतो. तो विषय अवघी 5 मिनिटंसुद्धा सभागृहात चर्चेला घेतला जात नाही. मेहकरचे आमदार सिद्धार्थ खरात हे ज्यावेळी तो विषय मांडू पाहतात त्यावेळी तो हे नीतिमत्ता हरवलेले विधानसभा अध्यक्ष नार्वेकर त्यांना आवरा आवरा म्हणत 5 मिनिटात तो विषय आटपून घ्यायला सांगतात. आणि जेव्हा अजिबात महत्त्वाच्या नसलेल्या हलाल, झटका, कुणाल कामरा, औरंगजेब, पानिपत युद्ध असल्या मुद्द्यांवर दिवसेंदिवस वेळ वाया घालवला जात असतो अधिवेशनाचा, तेव्हा तेच नार्वेकर माठ तोंडाने नुसते बघत बसलेले असतात. कशासाठी आपण कायद्याचं राज्य वगैरे असल्या फाजील गोष्टींना कुरवाळत बसलोय? एकतर आपल्यापैकी कुणालाच काही त्रास नाही आहे किंवा मग एक जात आपल्या सगळ्यांचा आत्मा मेलेला आहे. तिसरं कोणत्याही प्रकारचं काहीही कारण नाही. अतिशय उद्विग्न होऊन लिहिलेलं आहे हे सोमनाथ कन्नर. आपल्या सभोवताली जे काही सध्या सुरू आहे सगळं, त्यामुळे सुखी समाधानी मनातून तर आपण बहुतांश लोक नाहीच आहोत. मग आपला आत्मा खरोखरच मेलेला आहे का? आपण प्रत्येकानंच या प्रश्नाचं उत्तर खरं म्हणजे शोधायला हवं. जर आपण खऱ्या अर्थाने जिवंत असू तर, नाही का? तुमच्या काय भावना आहेत या सगळ्या विषयाबाबत ते मला तुमच्या प्रतिक्रियांमधून आवर्जून कळवा, जरूर कळवा. मी त्यांची वाट पाहील. आपला अभिव्यक्ती चॅनलसुद्धा तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.